नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स आपल्या चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्वांना जो काही बजेटमध्ये किंवा मोदीजींच्या घोषणेमध्ये जवळपास 75,000 एवढे MBBSचे सीट्स संपूर्ण भारत देशामध्ये वाढणार आहेत. या अनुषंगाने खूप साऱ्या विद्यार्थी आणि पालकांचे गेल्या काही दिवसामध्ये फोन येतात की डॉक्टर्स आणि पॉप्युलेशन आणि रुग्ण या सर्व गोष्टींना पुढील काळामध्ये Scope असणार आहे का, ह्याच्याबद्दलचा स्टॅटिस्टिकल डाटा डिटेल देण्याचा मी या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये आपण जर आजपर्यंत पाहायला गेलं तर 5,65,000 एवढे BMS doctors आत्ता सध्याच्या मितीला भारत देशामध्ये आहेत. आणि तीच जर MBBS डॉक्टरांची संख्या पाहायला गेलं तर 13,86,000 एवढे रजिस्टर्ड मेडिकल डॉक्टर्स हे भारत देशामध्ये आहेत. आपल्या भारत देशाची लोकसंख्या जर पाहायला गेली तर दरम्यान 140 कोटी एवढी पॉप्युलेशन असल्यामुळे यामधील मात्र जवळपास 65% एवढी खेड्यामध्ये राहते आणि शहरामध्ये जवळपास 35% एवढी लोकसंख्या शहरामध्ये राहते. वास्तविक पाहता ह्याच्यापेक्षा थोडासा शहरामधला जो रेशो आहे तो थोडा कमीच आहे, परंतु आपण लमसम पाहायला गेलं तर 65% खेड्यामध्ये आणि 35% लोकसंख्या ही शहरामध्ये राहणारी आहे. MBBS doctor झाल्यानंतर MD, MS किंवा वेगवेगळे स्पेशलिस्ट केल्यानंतर जे काही हॉस्पिटल टाकण्याची जे कल आहे तो शहराकडे आहे. त्याच्यामध्ये खूप सारे छोटे छोटे फॅक्टर्स आहेत. पेईंग कॅपॅसिटी असेल किंवा सर्व काही सुविधा किंवा स्टाफ मिळण्याच्या गोष्टी किंवा पेशंटची सुविधा आणि येणारा फ्लो पेशंटचा, या संदर्भावरती विचार करून MBBS असतील किंवा MD, MS किंवा DM cardio, DM MCH doctors असतील, हे आपण शहरामध्ये हॉस्पिटल टाकण्याचा कल आहे. मग हा जर सर्वसाधारणपणे पाहायला गेलं तर ह्या 13,86,000 एवढ्या डॉक्टर्सपैकी दरम्यान 30% डॉक्टर्स फक्त खेड्यामध्ये MBBS practice करतात आणि 70%च्या आसपास हे शहरामध्ये आहेत. तसं पाहायला गेलं तर आपण खेड्यामध्ये लोकसंख्या राहणाऱ्यांची संख्या ही जवळपास 65% आहे आणि त्या ठिकाणी मात्र हॉस्पिटलचे बेड्स मात्र आपल्याला सर्व भारत देशाचा तुलना करायला गेलं तर 30%च्या आसपास आहे. लोकसंख्या 65% आणि 30% हॉस्पिटल बेड. त्याचबरोबर शहरामध्ये मात्र 35% लोकसंख्या आहे आणि 70% हॉस्पिटलची बेडची संख्या उपलब्ध आहे. बऱ्याच वेळा आपण जर शहरामध्ये स्पेशलिस्ट डॉक्टरांची संख्या ही 20% आहे आणि त्या ठिकाणी जवळपास जेवढी संख्या पाहिजे त्यापेक्षा 80% डॉक्टर स्पेशालिस्टची संख्या ही अपुरी आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला डिमांड आहे.
खूप वेळा काय होतं की ज्या पद्धतीनं डिमांड वाढत चालली वाढते जाते त्याच पद्धतीनं सप्लायसुद्धा वाढत गेला पाहिजे. मग डिमांड कुठे आहे यावरती पण आपल्याला अभ्यास करायचा आहे. खूप वेळा विद्यार्थ्यांची किंवा मेडिकल एज्युकेशन घेणाऱ्यांच्या मेडिकल कॉलेजेसची संख्या किंवा जुन्या कॉलेजेसमध्ये असणाऱ्यांची संख्या ही जर आपण विद्यार्थ्यांची संख्या MBBS graduate होणाऱ्यांची संख्या जर वाढवली तर त्या ठिकाणी ज्या स्पीडनं सप्लाय होणार आहे त्या स्पीडनं डिमांड वाढणार आहे का, हाही महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं होतो. आता डिमांड म्हणजे काय किंवा पेशंटची संख्या. तर पेशंटची संख्या ही खेड्यामध्ये जास्त आहे आणि त्या ठिकाणी मात्र डिमांड डॉक्टरांची भरपूर आहे. परंतु शहरामध्ये मात्र पेशंटची संख्या, क्वालिटी पेशंटची संख्या किंवा एक्सपेन्स करणाऱ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली कमी आहे की त्या ठिकाणी मात्र स्पेशलिस्ट डॉक्टरांची संख्या जास्त आहे. म्हणजे तिकडे सप्लाय जास्त आहे, डिमांड मात्र थोडीशी कमी आहे. त्यामुळे शहरामध्ये आता सध्याच्या मितीला नवीन आणखी 5 वर्षानंतर 75,000 एवढे डॉक्टर्स वाढल्यानंतर मेडिकलचे सीट्स वाढल्यानंतर शहरामध्ये मात्र त्याचा स्कोप कमी होणार आहे. जवळपास 65% खेड्यामधील जनतेसाठी 30% डॉक्टरांची संख्या उपलब्ध आहे आणि शहरामध्ये मात्र 35% जेवढे पॉप्युलेशन आहे त्याच्यामध्ये 70% हॉस्पिटल्स किंवा स्पेशलिस्ट डॉक्टरची संख्या आहे. खेड्यामध्ये आपण पाहायला गेलं तर स्पेशलिस्ट डॉक्टर फक्त 20%च राहतात, जवळपास 80% डॉक्टरांची शॉर्टेज आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिस करण्यात डिमांड आहे. त्याच्यामध्ये आपण वर्गवारी करायला गेलं तर जवळपास 15 ते 17% सर्जन्स फक्त खेड्यामध्ये प्रॅक्टिस करतात. दरम्यान 83 ते 85% सर्जनची संख्या खेड्यामध्ये किंवा रिमोट एरियामध्ये शॉर्टेज आहे. हा सर्वे जो आहे तो गायनाकोलॉजिस्ट किंवा स्त्रीरोग तज्ज्ञांच्या बाबतीमध्ये पाहायला गेलं तर दरम्यान 25% एवढी संख्या गायनाकोलॉजिस्टची खेड्यामध्ये आहे आणि तीच त्या ठिकाणी मात्र 75% आणखी गायनाकोलॉजिस्ट तिथे येण्याची आवश्यकता आहे. ही रिमोट एरिया किंवा स्लम एरिया किंवा आपण ज्याला खेड्यात राहणारी लोकसंख्या आहे या संदर्भात आपण पाहतोय. फिजिशियन्सच्या बाबतीमध्ये तर सर्वात बिकट स्थिती आहे, ज्याला आपण MD medicine किंवा फिजिशियन्स म्हणतो. जवळपास 19% एवढी संख्या खेड्यामध्ये आहे आणि जवळपास 80 ते 81% या ठिकाणी शॉर्टेज आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच वेळा जवळपास 30%च्या आसपास संपूर्ण भारत देशातल्या ज्या हॉस्पिटलच्या बिल्डिंग आहेत त्या रेंटवरती किंवा भाडे तत्वावरती आहेत, 70% मात्र ओन सिस्टममध्ये आहे.
खेड्यामध्ये लोकसंख्या भरपूर आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर्स जाण्याची संख्या कमी आहे. कम्पॅरेटिव्हली संपूर्ण भारत देशाचा किंवा विकसनशील देशाचा किंवा विकसित देशाचा सर्वे जर आपण पाहायला गेलं तर 1000 डॉक्टर्सच्या लोकसंख्येगणिक आपल्याला एक डॉक्टर असला पाहिजे, अशा प्रकारचा सर्वसाधारणपणे अंदाज मानला झाले असतो. परंतु हाच रेशो खेड्यामध्ये आणि शहरामध्ये दरम्यान खूप सारा फरक येत आहे. संपूर्ण भारत देशामध्ये 13,86,000 रजिस्टर्ड MBBS डॉक्टरांची संख्या आज सध्या आहे. ती मात्र खेड्यामध्ये पाहायला गेलं तर 11,000 एवढ्या लोकसंख्येच्या तुलनेत एक MBBS doctor आपल्याला खेड्यामध्ये पाहायला मिळतो. त्याच तुलनेमध्ये संपूर्ण देशाचा जर आपण सर्वे करायला गेलो तर 1000 डॉक्टर गणिक 1000 पेशंट पॉप्युलेशनला एक MBBS doctor अशा प्रकारचा सध्याच्या मितीला रेशो तयार झालेला आहे. दरम्यान 1 कोटी 40 लाख लोकसंख्या आहे आणि जवळपास 13,86,000 एवढी डॉक्टरांची संख्या आहे. म्हणजे 1000 लोकसंख्येनुसार एक डॉक्टर MBBS doctor असा रेशो मेंटेन होतो. परंतु मात्र त्यापैकी जवळपास 3.5 ते 4 लाख एवढेच डॉक्टर्स खेड्यामध्ये प्रॅक्टिस करतात. तो रेशो पाहायला गेलं तर 11,000 पॉप्युलेशनच्या तुलनेमध्ये एक डॉक्टरची उपलब्धता आहे. तोच आपण जर खेड्यामध्ये पाहायला, शहरामध्ये पाहायला गेलं तर जवळपास लोकसंख्या खेड्यामध्ये राहणाऱ्यांची संख्या ही 100 कोटी आहे. 140 कोटीपैकी 100 कोटी खेड्यामध्ये आणि 40 कोटी जवळपास लोकसंख्या ही शहरामध्ये राहते. तर 40 कोटीचा आपण अभ्यास करायला गेलो तर 400 डॉक्टर गणिक जवळपास 10 लाख एवढे डॉक्टर्स हे शहरामध्ये असल्यामुळे 400 पॉप्युलेशनला, लोकसंख्येला एक MBBS doctor शहरामध्ये झाला आहे. आणि तोच जर रेशो आपण पाहायला गेलं तर खेड्यामध्ये 11,000 पॉप्युलेशनच्या गणिक एक डॉक्टर सध्याची स्थिती आहे. ही सध्याची स्थिती वरचेवर बदलत जाणार आहे. कदाचित या सर्व स्थितीला एक सोल्युशन म्हणून गव्हर्नमेंट काही स्ट्रॅटेजी केली जाते. जे काही हिली एरिया, रिमोट एरिया, खेड्यातल्या किंवा ज्या ठिकाणी आदिवासी एरिया आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी सरकार पण काही प्रमोशन देत असतं. गव्हर्नमेंट जॉब करण्यासाठी सुद्धा प्रमोशन देतं. बऱ्यापैकी इन्शुरन्सच्या माध्यमातून किंबहुना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, महात्मा फुले योजना असेल किंवा पंतप्रधान आरोग्य विमा योजना या माध्यमातून सुद्धा खूप साऱ्या गोष्टी खेड्यातल्या रुग्ण लोकसंख्येसाठी डॉक्टर्सची संख्या वाढवून त्या ठिकाणी Scope निर्माण करण्याचा प्रयत्न किंवा स्ट्रॅटेजिकली गव्हर्नमेंट करत आहे. बऱ्याच वेळा मेडिकल प्रॅक्टिशनर्स झाल्यापासून ह्याच्यासाठी एज लिमिट रिटायरमेंटचं नसतं आहे. त्याचबरोबर न्यू डॉक्टरांची संख्या वाढत चाललेली आहे. 2013मध्ये भारत देशामध्ये एकूण 386 एवढी MBBS कॉलेजेसची संख्या होती आणि तीच त्यावेळेस मात्र 51,348 एवढे सीट्स नवीन ॲडमिशन होत असायचे. त्याचबरोबर 2025मध्ये जर हे आपण पाहायला गेलं तर 2024मध्ये पाहायला गेलं तर 766 एवढ्या MBBS कॉलेजची संख्या वाढून 1,10,000 एवढ्या गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम्डमध्ये डॉक्टरांची संख्या वाढताना दिसते. जेवढ्या झपाट्याने डॉक्टरांची संख्या वाढत चालले तेवढ्या झपाट्याने मात्र पेशंटची संख्या वाढताना दिसत नाही. या सर्व पुढील सर्व विचार करता MBBS doctors असतील किंबहुना PG doctors असतील, या सर्वांना खेड्याकडे जाऊन फिजिशियन्स, सर्जन्स किंवा गायनॅकॉलॉजिस्ट किंवा ह्या सर्व गोष्टींची नितांत गरज भासणार आहे. 1000 लोकसंख्येगणिक एक मेडिकल प्रॅक्टिशनर हा जो विकसनशील देशाचा किंवा विकसित देशाचा सर्वे हा मेंटेन होण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या पुढील काळामध्ये गव्हर्मेंटच्या स्ट्रॅटेजीनुसार किंवा सोशल म्हणजे जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपल्याला खेड्यातल्या किंवा रिमोट एरियामध्ये किंवा अशा एरियामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. एकंदरीत काल 1 फेब्रुवारी 2025चा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री यांनी जो मांडलेला आहे आणि त्याच्यापूर्वीचा आधार घेत आपण जर पाहायला गेलं तर भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना कोविड काळामध्ये डॉक्टरांची संख्या खूप कमी प्रमाण भासवल्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये पुढील काळामध्ये 75,000 एवढे डॉक्टरांचे सीट्सचा MBBS सीट्स हे भारत देशामध्ये वाढवणार असल्याची घोषणा करण्यात आलेली असल्यामुळे या अनुषंगानं डॉक्टरांच्या पुढील काळामध्ये असणाऱ्या surgeons, physicians, gynaecologist, radiologist, dermatologist या सर्वांची डिमांड किंवा सप्लाय या सर्वांचा स्टडी करून आपल्याला जो स्टॅटिस्टिकल डाटा आहे तो आपल्याला मांडण्याचा आम्ही प्रयत्न या माध्यमातून केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या विद्यार्थ्यांना आपला पेड काउन्सिलिंग प्रोसेस MBBSच्या ॲडमिशनच्या त्याचबरोबर MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या टोटल वेगवेगळ्या एज्युकेशनल स्ट्रीममध्ये किंवा ब्रांचेसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या कोट्यामधून तुमच्या कॅटेगरीनुसार फी असेल किंवा मॅनेजमेंटमधून या सर्व इत्थंभूत आपण इथून पुढच्या वर्षभरामध्ये काउन्सिलिंगच्या माध्यमातून फोन, PDF, प्रत्यक्ष फॉर्म भरून देणे किंवा भेटीच्या माध्यमातून मॅनेजमेंट कोटा, फ्री कोटा या सर्व गोष्टीचा इत्थंभूत लेखाजोखा आपल्या देण्यासाठी आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्या संदर्भामध्ये माहिती पाहिजे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, 100% तुम्हाला त्या संदर्भात माहिती मिळेल. आणि हा जो स्टॅटिस्टिकल डाटा तुमच्यापर्यंत जो मांडण्याचा प्रयत्न केला हा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.